नमस्कार, आपण आज आलेलो आहे कुंभार घाटावरती आषाढी दिंडी मंडळ ठाणे भक्तनिवास आहे. खूप मोठा आहे भक्तनिवास. श्री विठ्ठल मंदिरापासून अगदी पाचच मिनिटाच्या अंतरावरती हे भक्तनिवास आहे. प्रदक्षिणा रोड, कुंभार घाट आणि विठ्ठल मंदिर पण अगदी जवळ असा हा मठ खूप छान आहे आणि मोठा आहे. आपण आता आतून पाहणार आहोत, त्याआधी मी तुम्हाला सगळं दाखवते. हे बघा, हा समोर जो रोड दिसतोय जाताना हा प्रदक्षिणा रोड आहे आणि प्रदक्षिणा रोडवरून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर हे भक्तनिवास आहे. हा कुंभार घाट आहे संपूर्ण. हे बघा, नदी आहे, चंद्रभागा नदी समोरच आहे. अतिशय छान असा हा व्ह्यू आहे. आणि बघा, आषाढी दिंडी मंडळ ठाणे, अध्यक्ष श्री छत्रपती परशुराम पाटील. विठ्ठल मंदिरापासून पाचच मिनिटाच्या अंतरावर कुंभार घाट, देहुरकर वाड्यासमोर. मी फोन नंबर याच्यात फोन नंबर दिसत आहेत, पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा सगळे फोन नंबर देणार आहे. ही चंद्रभागा नदी आहे आणि समोरच हा मठ आहे नदीच्या काठावर. अतिशय छान सुंदर वातावरण आहे. आपण मठ आत जाऊन पाहूया. जवळजवळ चार मजली इमारत आहे आणि खूप मोठी आहे. हे बघा, हा हॉल आहे मोठाच्या मोठा आणि हॉलमध्ये आल्या आल्या श्री शंकराचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. नंदी आहे, तिलाच गणराया आहेत आणि महादेवाची पिंड आहे. छान पूजा केलेली आहे. इथेही एक महादेवाची पिंड आहे आणि नंदी आहे आणि हा मोठा हॉल आहे पूर्ण. आता आपण वरचा मजला बघू. पायऱ्या सोप्या आहेत.
काय काय चाव्या नाही येत बरं, लोक घेऊन गेले.
हां हां चालेल, जे एखादी दुसरी दाखवू रूम. पायऱ्या सोप्या असल्यामुळं चढायला काही त्रास नाही आहे. छान आहे. इथे वरती सुद्धा बघा कॅरिडॉर आहे. इथे वरती मंदिराचं शिखर आलेलं आहे आणि बाजूनी रूम आहेत. चार रूम इथे दिसत आहेत. चंद्रभागा दिसतीये इथून. किती सुंदर व्ह्यू दिसतोय बघा सगळा. पूर्ण चंद्रभागेचा आकार चंद्रासारखा दिसतोय इथून.
कॅरिडॉर आहे. इथेही एक रूम आहे, पण वारकरी कुलूप लावून गेलेले आहेत, त्यामुळे आपल्याला आतून बघता येणार नाही. ही मोठी रूम आहे खरं तर. ठीक आहे, आपण इकडच्या रूम पाहूयात. हा मोठा हॉल आहे. हे बघा, गाद्या टाकलेल्याच आहेत लोकांसाठी. भरपूर मोठा हॉल आहे हा. पंचवीस लोक आरामात झोपू शकतील एवढा मोठा हॉल आहे हा. प्रचंड मोठा हॉल आहे आणि बाहेरही जागा असल्यामुळे तुम्हाला, हे बघा मी हॉल दाखवते तुम्हाला, पूर्ण मोठा हॉल आहे. वरती पंखे आहेत, सामान ठेवायला वर माळा आहे आणि खूप हवेशीर आहे. मुख्य म्हणजे सगळं आरसा आहे. इकडे वॉशरूम आहे, अजून ह्या बाजूला पण वॉशरूम आहे. हे बघा, इथे एक वॉशरूम आहे. किती स्वच्छ आहे बघा, नीट आणि क्लीन आहे सगळं. आणि ह्या बाजूला चार टॉयलेट आहेत. हे बघा, चार आहेत. अगदी स्वच्छ आहे सगळं. या मजल्यावर हा संपूर्ण एक हॉल आणि तीन रूम आहेत. आता आपण वरचा मजला बघूयात. हा वरचा मजला आहे बघा, शिखर इथे आलेलं आहे तिसऱ्या मजल्यावरती मंदिराचं. आणि इथे सगळ्या रूम आहेत. आपण इथली रूम बघूया. हे बघा, अशा सगळ्या रूम आहेत. साधारणपणे चार ते पाच माणसं आरामात झोपू शकतील एवढ्या रूम आहेत. तुम्हाला गाद्या वगैरे इथे मिळतील. पंखा आहे, लाईट आहे. अशाच सगळ्या रूम आहेत. पण आत्ता वारकरी आहेत, तुम्ही बघू शकता, त्यामुळे रूम अडकलेले आहेत, त्यामुळे सगळ्या तर रूम मी तुम्हाला दाखवू शकणारच नाही. प्रमाणेच इकडे वॉशरूम आहेत आणि छान या बाजूला चार टॉयलेट पण आहेत. नदीचा व्ह्यू प्रत्येक मजल्यावरनं तुम्हाला बघायला मिळणारच आहे. इथेही एक वॉशरूम आहे आणि ह्या बाजूलाही रूम आहे. हे बघा, इकडेही रूम आहे. हे बघा, ही पण एक रूम आहे. किती मोठी आहे बघा ही रूम. ह्या रूमला इकडून पण दरवाजा आहे जो चंद्रभागेकडे उघडतो. वरती लॉफ्ट आहे, आरसा प्रत्येक रूमला आहे आणि प्रत्येक मजल्यावरती वॉशरूम मात्र बाहेरच्या बाजूला आहेत. आणि खूप छान व्यवस्थित आहे सगळं. स्वच्छ तर खूपच आहे. तुम्ही बघू शकता किती स्वच्छता आहे ते. वारकऱ्यांचा स्वयंपाक इथेच चाललेला आहे, म्हणजे तुम्ही स्वयंपाकही वर करू शकता तुमचं साहित्य आणून. इथे एकूण सहा रूम आहेत या मजल्यावरती. आता आपण टेरेसवर जाऊ, वरती पण पाहूया काय आहे ते. सगळा जिना खालीपासून वरपर्यंत खूप सोपा आहे, त्यामुळे चढायला काही वाटत नाहीये.
आणि स्वच्छ आहे सगळं. हे टेरेस आहे. पाण्याच्या टाक्या इथे बसवलेल्या आहेत. पाणी चोवीस तास आहे, गरम आणि गार. गरम पाणी नाही आहे पण गार पाणी मात्र चोवीस तास आहे. आणि इथून चंद्रभागा नदी, समोर इस्कॉन टेम्पल दिसतंय. हे बघा, अतिशय सुंदर दिसते चंद्रभागा इथून. सोलापूर पूल येतो तिकडचा. आणि हे वरती पण टेरेस आहे, इथेही तुम्ही राहू शकता. खूप स्वच्छ आणि खूप छान आहे सगळं. आपण आता खाली जाऊ.
वैशाली सुधाकर शिंदे या मठाचे कामकाज बघते. येथे येणाऱ्या सर्व भाविकांची सोय व्यवस्थित सोय केली जाते. आषाढी, कार्तिकी, माघी या वारीला या वारीला दिंडी असते. इतर वेळेला माणशी शंभर रुपये दर आकारला आहे. तरी तरी कधी आलात तर तुम्ही भेट द्यावी. धन्यवाद.
असा हा आषाढी दिंडी मठ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला फोन नंबर दिलेलेच आहेत. माणशी शंभर रुपये रेट म्हणजे खरं तर काहीच नाही, पंढरपुरात एवढ्या रेटने कुठेही मिळत नाही. तर तुम्ही पंढरपूरला आल्यावर नक्कीच या मठाला भेट द्या. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय हेही मला डिस्क्रिप्शन कमेंट्समध्ये सांगत जावा, म्हणजे मला कळत जाईल की तुम्ही कुठून बघताय ते. धन्यवाद.